एमआयडीसी भोसरीमधील ब्राईट इंडिया टूल्स या दुकानातून चाळीस लाख पन्नास हजारांचे साहित्य चोरून नेण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. यावरून मुंबईतील टोळीला एमआयडीसी भोसरी आणि गुन्हे शाखा युनिट पाचनं धडक कारवाई करत अटक केली आहे. त्यांच्याकडून चाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले. हुसेन अली शौकत अली सय्यद, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार नाशिक, मूळ राहणार उत्तर प्रदेश. सोहेल फखरुद्दीन कुरेशी, वयवर्ष पंचवीस, गिरगाव मुंबई, मूळ राहणार उत्तर प्रदेश. आसिफ युसुफ खान, वयवर्ष एकोणचाळीस, सायन मुंबई. अजमत अजगर अली, वयवर्ष त्रेचाळीस, भेंडी बाजार मुंबई, मूळ राहणार उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. पोलीस उपायुक्त बाप्पू बांगर यांनी दिलेल्या माहितीनुसार बालाजी गौरीशंकर हलकुडे यांचे एमआयडीसी भोसरीमध्ये ब्राईट इंडिया टूल्स नावाचं दुकान आहे. अकरा जुलै रोजी त्यांच्या दुकानातून चाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचे कार्बाईड टूल्स आणि कार्बाईड इन्सर्ट मटेरियल चोरीला गेले होते. याबाबत एमआयडीसी भोसरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एमआयडीसी भोसरी पोलीस आणि गुन्हे शाखेच्या युनिट पाचनं तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करत आरोपींची ओळख पटवली. त्यानंतर आरोपींचा मुंबई आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी शोध घेऊन चौघांना अटक केली आहे. आरोपींनी चोरी केलेले सर्व साहित्य मुंबई येथे ठेवले होते. सर्व साहित्य जप्त करण्यात आले. मुंबईतून एमआयडीसी भोसरी परिसरात येऊन ही चोरी केली होती.